Sanjay राऊतांचा मोठा दावा, मोदी शहांचा शिंदेंना भाजपमध्ये विलीन व्हायचा आदेश. महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झालाय मित्रांनो. दिल्लीतून थेट ऑर्डर आलेत, महापालिका निवडणुका संपल्या की Eknath शिंदेचा पक्ष भाजपमध्ये विलीन करा. हा दावा कुणी केलाय? थेट Sanjay राऊतांनी. हा राजकीय बॉम्ब आहे की फक्त धूळफेक? सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारच्या सकाळपासून राज्याच्या राजकारणात एकच विषय गाजतोय, तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी केलेला एक सनसनाटी दावा. राऊतांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधलाय. हा आरोप साधा नाही, तर Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभा करणारा आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण कशा प्रकारे बदलणार आहे, चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. नक्की Raut म्हणाले तरी काय? राऊतांच्या मते सध्या Eknath Shinde हे दिल्लीमध्ये गुप्त भेटीगाठी घेत आहेत आणि याच भेटींमध्ये त्यांना हे अल्टिमेटम किंवा ऑर्डर मिळाली आहे. आदेश काय? महापालिका निवडणुका संपल्या की तुमचा पक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करायचा. या दाव्यांची वेळ महत्वाची आहे. Shinde यांनी पंचवीस ऑक्टोबर रोजी पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली आणि त्यानंतर लगेच राऊतांनी हा बॉम्ब टाकला. Raut म्हणतात, जेव्हा सुप्रीम कोर्टात पक्ष आणि चिन्ह कोणाचं याची सुनावणी जवळ येते तेव्हा शिंदेचे पाय लटपटतात आणि ते रडगाणं गात दिल्लीत धावतात. याचा स्पष्ट अर्थ असा की राऊतांच्या मते Shinde गट दबावाखाली आहे आणि भाजप त्यांच्या राजकीय अस्तित्वाला संपवण्याचा कट रचत आहे. हा वाद काही आजचा नाही, याची मुळे थेट दोन हजार बावीसच्या राजकीय बंडात आहेत. Eknath शिंदेने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतून बाहेर पडून आपला गट स्थापन केला, तेव्हापासून खरी शिवसेना कोणाची यावर सुप्रीम कोर्टात लढाई सुरू आहे. आता मुंबईसह महत्त्वाच्या महापालिका निवडणुका जवळ आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर राऊतांनी शिंदेंना चांगल्याच धारेवर धरलं आहे. ते म्हणाले, Shinde यांना त्यांचे मालक दिल्लीत आहेत म्हणून त्यांना तिथे जावं लागतं. जेव्हा ते शिवसेनेत होते तेव्हा मातोश्रीवर जायचं, आता दिल्लीत जाऊन छाती पिटतात. राऊतांचा मुख्य आरोप हा आहे की मोदी शहांना Shinde गटाची जमिनीवरची ताकद माहीत आहे. भाजपने फक्त उद्धव ठाकरेच्या विरोधात मराठी माणसाला आणि शिवसेनेला तोडण्यासाठी शिंदेचा वापर केला, पण आता निवडणुका जवळ आल्यामुळे त्यांची गरज संपली आहे आणि भाजप त्यांचा पक्ष संपवून स्वतःमध्ये विलीन करायला लावेल. आता प्रश्न पडतो, यात सत्य किती? कारण राऊतांनी कोणताही ठोस पुरावा दिलेला नाही. हे एक विरोधी पक्षाचे राजकीय वक्तव्य असू शकते, पण हे लक्षात घ्या की मार्च दोन हजार पंचवीस मध्ये राऊतांनी असाच एक दावा केला होता.
की अमित शहा यांनी शिंदेंना भाजपमध्ये विलीन झाल्याशिवाय मुख्यमंत्री होऊ शकणार नाही असं सांगितलं होतं. याचा अर्थ विलिनीकरणाची ही चर्चा राजकारणात काही नवीन नाही. यामुळे महायुतीत तणाव वाढणार आहे हे निश्चित आहे. मित्रांनो, शिंदेंनी नुकतंच कार्यकर्त्यांना लढाईसाठी तयार राहा असा इशारा दिला होता. याचा अर्थ जागा वाटपावरून आधीच धुसफूस आहे. जर राऊतांचा दावा खरा ठरला तर भाजप शिंदेंचा स्वतंत्र राजकीय ब्रँड संपवून टाकेल आणि यातून महायुतीत मोठी फूट पडू शकते. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचा गट याचा फायदा उठवून मराठी अस्मिता आणि खरी शिवसेना हे मुद्दे पुन्हा एकदा जोरदारपणे उचलून धरेल. तर मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण एका अत्यंत महत्वाच्या टप्प्यावर येऊन थांबलंय. राऊतांचा हा दावा फक्त एक राजकीय आरोप नाही, की यात खरंच काही तथ्य आहे, येणारा काळात स्पष्ट होईल. सुप्रीम कोर्टाचा निकाल, महापालिका निवडणुका आणि महायुतीतील नेत्यांची पुढची पावलं यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. राऊतांनी शेवटी एक मोठी चेतावणी दिली. ते म्हणाले, जर Shinde सुप्रीम कोर्टात चुकीच्या पद्धतीने बचाव करायचा प्रयत्न करतील तर भारतीय न्यायव्यवस्थेवर जनतेचा विश्वास उडेल. तुम्हाला काय वाटतं, Shinde गट भाजपमध्ये विलीन होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.